म्हणजे 31ला इकडे सगळे आहे ना?
नाही, 31 नाही, असंच मध्ये कधी मित्रांचं झालं ना, चला जाऊया.
हां, तर मग आमराईत. क्या बात है. मेरे ख्यालों के आंगन में कोई. हां, आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:45 आणि आता आम्ही छान घर वगैरे बघून आशिषकडे पूर्ण पाहुणचार वगैरे घेऊन आता वांगणीच्या आसपास एक दोन तीन असे काही स्पॉट्स आहेत जे आम्ही एक्सप्लोअर करायला चाललो आहे, ज्याबद्दल मला आशिषने आजवर सांगितलेलं होतं. एक मंदिर आहे आणि एक छान अशी पंचधारा, पंचधारा ना आशिष? हां, it's yes, Panchadhara, I am pronouncing it right. तर ते मंदिर आहे. सो बघूयात नेमकं काय युनिक आहे. आज आशिष साहेब मला तिकडे घेऊन चाललेले आहेत. बऱ्याचदा म्हणजे VANGANI हे थोडंसं अनएक्सप्लोर्ड असं भाग आहे. बरं, माझ्यासोबत आहेत आता विकास दादा, ते आता ड्राईव्ह करतात रिक्षा. मी तुम्हाला नंतर त्यांच्याशी भेट घडवून देतोच, पण ते आम्हाला हे 2-3 स्पॉट्स आहेत ते आज दाखवणार आहेत. तर बघूयात नेमकं काय आहे. ओके, तर आता आम्ही आलेलो आहोत पाषाणे गावामध्ये आणि पाषाणे गावामध्ये ते शिवमंदिर आहे जे आपण बघायला आलेलो आहे. तर गावाचा थोडासा तुम्ही जरा लुक बघा कसा आहे. आपण सतत सतत म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल मी काही फार माझ्या गावी चिपळूणला वगैरे आलोय की काय, पण तसं नाही. हे इथेच वांगणीमध्ये आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार कदाचित. Happy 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 new year, happy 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 new year, happy. Okay, तर ही जिल्हा परिषदेची शाळा आहे, भवानी मातेचं मंदिर आहे. आपण मंदिर जरा फ्रंटने बघूया आणि आतमध्ये पण जाऊया. हां, आणि हां, हे दादा आहेत आपले. दादा नमस्कार. हे दादा आहेत आमचे, जे इथे स्थानिक रिक्षा चालक आहेत आणि इथे जर कोण आलं तर त्यांना आजूबाजूचे जे ठिकाणं जे आहेत ते सुद्धा ते दाखवतात. आलोय. हां, तर मंदिरात जाऊया आशिष. हां ठीक आहे, आप बताइए. ओके,
आणि आमची शाळा पहिले इथे रूम कमी होते ना, शाळा इथे भरायची आमची.
तुमची? ओ वाव.
एकदम शांतता. ही रिक्षा ज्याच्यातनं आम्ही आलो.
माझ्या होत्याला काय झालं, लाल जायला लागले आता.
सूर्य एकदम असा मावळतीला आलेला आहे. सो तर मित्रांनो, ज्या मंदिरात मगासपासून आपण जाणार जाणार असं मी म्हणत होतो ते आहे हे वांगणीतलं पाषाणे गावातलं शिव मंदिर. सो अतिशय शांतता आहे, शांत मंदिर आहे. ह्यांचं हे गावातलं मंदिर असल्यामुळे जास्त काही फार वर्दळ नाही कोणाची. आणि चला आता दर्शन घेऊया. इथे समोर नंदी आहे. तर येस, त्याच्यानंतर आतमध्ये आहे ना जायला, उघडले ना तुम्ही? सो हे आहे, हा आहे गाभारा. सो आता विकास दादाने आपल्याला सांगितलं की हा जो गाभारा जो आहे हा खूप पुरातन आहे. ही ओरिजिनॅलिटी जपत त्यांनी ते तसंच ठेवलं आणि डायरेक्टली फक्त बाहेरचं हे जे मंदिर जे आहे ते त्यांनी कन्स्ट्रक्ट केलेलं आहे गावाने. ओके, सो आता आपण जरा प्रदक्षिणा मारूयात. I hope प्रदक्षिणेला स्कोप आहे. येस, आणि हा सूर्य बघा कसा मावळतीला आलो. I don't know तुम्हाला या कॅमेऱ्यातनं दिसत असेल की नाही. आपण थोडासा आयसो कमी करून बघूया. दे you go. हां, हा बघा, म्हणजे क्या बात आहे. अजिबात बाजूला काय बिल्डिंगा वगैरे काही नाही आणि सगळं मस्त असं. ओके, इथे यांनी हे बंद केलेलं आहे, पण इथे स्कोप आहे असा. ओके, हां, हे असं आहे. सो हे सगळं. तर आता आपण मंदिर बघून झालेलं आहे. तर आता पुढे काय, पुढचा काय प्लॅन आहे आशिष जी?
हा बघा, हा नंदी आहे ना, हा नंदी पण आता आलाय. हा जुना नंदी, पुरातन नंदी तो बघा, तो आहे बाहेर.
ओके, बाहेर ठेवलाय. हां, इथे हा एक बदल आहे जो बऱ्याच लोकांना बदल छोटे छोटे जे आहेत ते ऐकायला आवडतात, त्यामुळे ते पण मी सांगतो की दादांनी आत्ताच एक माहिती दिली. आत्ता जो नंदी आपण बघितला, मी आता स्क्रीनवर दाखवतोय तुम्हाला, हा नंदी त्यांनी आता लेटेस्ट आत्ता इथे आणलेला आहे आणि त्याची स्थापना केली आहे. पण जो जुना आहे तो तुम्हाला आता जरा दाखवतो. कुठे ठेवला आहे? ओके, हां, <clears throat> जो आहे. ओके, मग याची पूजा अर्चा वगैरे कोण बघतो? स्थानिक गावातलेच बघतात का?
तर मंडळी, आता मंदिरात छान असं दर्शन घेऊन फायनली आम्ही आलेलो आहोत पाषाणे गावातल्या या छोट्याशा तलावावर, ज्या तलावाचं खास उद्देश जे आहे ते गणपती विसर्जन हे आहे आणि इकडचं छान असं प्रेक्षणीय स्थळ म्हणून लोक इथं पाहायला येतात, आजूबाजूची शांत रिलॅक्स फील करण्यासाठी येतात. आमचा आशिष जो आहे तो इथेच राहतो, तर तो सुद्धा कधी कधी काय म्हणू आपण, रेग्युलर नेहमीच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा रिलॅक्स होण्यासाठी तो इथे येत असतो, कारण त्याच्या घरापासून हे जवळ आहे. तर तो कधीपासून मला म्हणत होता की आपण जाऊया जाऊया, तू ये तुला दाखवतो. तर ती ही शांत जागा आणि खरंच शांत आहे, मला खूप आवडली. आता आशिष त्या समोरून माझा व्हिडिओ घेतोय, तिकडे डेक आहे, डेकसुद्धा आहे, तिकडनं आपण असा सगळीकडचा जो व्ह्यू आहे, संपूर्ण असा चारी बाजूचा जो व्ह्यू आहे तो आपण बघू शकतो. सो तो मी तुम्हाला दाखवतो. समोर आशिष आहे, तो मला इथून तिथून शूट करतोय. आता वायरलेस मायक्रोफोन घेतलाय तर त्याचा थोडासा वापर तर केला पाहिजे ना. सो खूप मस्त अशी संध्याकाळ आहे आणि आता मी असा फिरत त्या आशिषपर्यंत जातो आणि एकंदरीत दाखवतो कसं आहे. कहीं दूर जब दिन ढल जाए, शाम की दुल्हन बदन चुराए, छुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए, शाम की दुल्हन बदन चुराए, छुपके से गाए. गाईशी मस्ती नको. तर अशा प्रकारे मी आलेलो आहे डेकवरती. इतकं सुंदर नजारा. ओके, सो इथून एक वेगळा व्ह्यू. मगाशी जो तुम्ही बघितलं, जो ब्रिज सारखं जे होतं ते आहे हा डेक. म्हणजे इथं अगदी आपल्या वांगणीमध्ये क्या बात आहे. म्हणजे वांगणीचा मी एक वेगळा भाग तिकडे ईस्टला पाहिला होता, पण ह्या साईडला हे जे दर्शन आहे, ही जी ब्युटी आहे ती आजवर नव्हती पाहिली, जी आशिषमुळे मला पाहायला मिळाली. सो छान असं मस्तपैकी छोटंसं फोटो सेशन वगैरे होऊ शकतं अशी ही जागा आहे. Look at this. Ashish एक मिनिट.
आता जाईल लोणावळा.
और ये है आशिष भैया. विकास दादाने एक छोटीशी आठवण शेअर केली. अर्थात ते थोडेसे कॅमेरा शाही आहे, त्यामुळे ते काही कॅमेरासमोर बोलत नाही, पण ते म्हणते त्यांचं बालपण इथे गेलं आहे. म्हणजे खरं तर आम्हाला ते त्यांचं गावच दाखवत आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. पण त्यांनी एक आठवण शेअर केली की ही जी विहीर होती त्यामध्ये
आता शेवाळ आली पूर्ण.
एकदम शेवाळाने भरलेली आहे, कारण वापरतच नाही, पण इथे ते <laughs> पूर्वी आंघोळीला वगैरे यायचे.
आता वापरत नाही ना तिचा पाण्याचा वापर, पहिला वापर होता.
अच्छा, सो विकास दादा, आता तुमचं हे गावच आहे म्हटले तुम्ही, तर मला एक सांगा की या त्यातल्या त्या तिथे चांगलं एकदम भारी रिसॉर्ट कुठलं आहे की जिकडे छान जाऊन एक रात्र किंवा एक दोन दिवस स्पेंड करता येऊ शकतील?
आता आपण एक्झॅक्ट गेला गेलेलो ना, तिथे निमंत्रण म्हणून आहे.
हां, निमंत्रण.
हा, आणि कारावमध्ये पण आहे त्यांचे.
ओके. कारावमध्ये पण आहे. ओके, कारावचं बनलं आहे का सगळं?
हो, झालेलं आहे.
काय नाव माहिती आहे का?
रेसॉर्ट एक आर्या म्हणून आहे.
आर्या.
हा, आर्या आणि आर्याच्या समोरच एक नवीन झालंय, तो पण चांगला आहे.
चांगलं आहे का? अच्छा, सो निमंत्रण, निमंत्रण, देशमुख उद्यान आणि अच्छा, तुम गए थे?
देशमुख उद्यान म्हणून आपण गेलो. हा, देशमुख उद्यान.
हाँ, उसका चीकू और पेरू का बागान है वहाँ।
अच्छा अच्छा, हाँ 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 हाँ, देशमुख में मैं भी गया हूँ.
हा,
हाँ बरोबर, ताई पाटील यांच्यासोबत गेलो होतो. ओके, सो देशमुख उद्यान आहे ते थोडंसं जरा असं सगळे खूप असं झाडं वगैरे आहेत, छान असं निसर्गरम्य वगैरे आहे. आणि बाकी हे निमंत्रण म्हणतात ते अजून माहिती नाही, पण ही काही नावं आहेत जी मी तुम्हाला सांगितली, जे जिकडे तुम्ही जर वांगणीला आलात तर व्हिजिट करू शकता. इथं स्मशानभूमी आहे का जवळ?
हा.
ओके, हा आहे रस्ता पंचधारा नदीचा, बघून घ्या.
पास ही है।
रस्ता बंद आहे वाटतं.
रस्ता बंद आहे असं वाटतंय आम्हाला. अरे बाप रे, नाही पण ठीक आहे, जाऊया की, चालत जाऊया ना.
चालेल जायचं.
रस्ता बंद मग काय झालं. इथे नर्सरी आहे आणि हा तो रस्ता जिथून आपण आलो. आता दादा बघताय तिकडून शॉर्टकट आहे का दुसरीकडून, कारण हा
ते कसे येणार? ते कसे घेऊन येणार?
लय फिरून यायला लागलं बाबा.
जास्त झालं, जास्त झालं.
हां, सूर्यास्त झाला तरी पण बरं आहे, सगळं दिसतंय. मला भीती होती की सूर्यास्त बघायला हे अंधार तर नाही ना होणार, पण ठीक आहे. आता यांना आयडिया आहे, इकडचे स्थानिक आहेत म्हटल्यानंतर.
शिट है।
हां, I saw that क्योंकि it was dark, so I could see this. So you talking about this place?
Yeah, it's not beautiful now because it's winter.
हाँ, that is the reason, that's what I am thinking, why.
So I told you ना, winter में तो ऐसे ही होता है।
अच्छा, रेनी में थोड़ा सा.
रेनी में बहुत ब्यूटीफुल रहता है। रेनी में एनी place beautiful रहता है।
अच्छा, वही बोला कि मैं it's not that great.
होगा।
विंटर में कहीं भी जाओ, लाइक you go to कहीं भी जाओ, सिक्किम जाओ, किधर भी जाओ, पानी की जगह छोटी हो जाती है।
ती बघा, तिकडून एक नदी आलेली आहे त्या कोपऱ्यावरून, ही एक नदी इकडून आलेली आहे.
ओके. हां हां.
हा हा आहे ना, हा प्रवाह आहे एक तो आहे, आणि पुढून एक तिकडून एक नदी आलेली आहे आणि ही एक मेन नदी. अशा पाच नद्यांचा हा मिलनस्थान.
ओके. मिलनस्थान म्हणून त्याला पंचधारा असं म्हणतात.
आम्ही pachdhari म्हणतो तिला, pachdhari.
काय म्हणतात? pachdhari. हां, म्हणजे 31stला इकडे सगळे आहे ना?
नाही, 30 नाही, असंच मध्ये कधी मित्रांचं झालं ना, चला जाऊया.
हां, तर मग आमराईत.
हां,
क्या बात है.
हम लोग जब ये आए थे ना इधर, तो यहाँ तक पानी था। ये जो स्टेप्स देख रहे हो ना,
अच्छा, इथे पाणी होतं पावसाळ्यामध्ये, पण आता ते आता सगळं
इकडे जायचं दगडांवरती.
नको. इकडे थोडासा आवाज येतोय पाण्याच्या प्रवाहाचा, तर काय तो जरा बघूया, त्यासाठी आम्ही जरा इकडं आलेलो आहे. हां, इथं का? ओके,
अभी कुछ नहीं है अभी। हाँ, लास्ट टाइम हम लोग आए थे तो।
ठीक आहे. हां, इधर देखो. चॅनलवर एखादा व्हिडिओ पब्लिश केला की तो बरा होता वाईट होता याबद्दल फोनवर आणि समोरासमोर बऱ्याच प्रतिक्रिया येतात. अर्थात त्या आवडतातही, पण तुमच्या लाईक, शेअर आणि कमेंट्समुळे व्हिडिओ व्हायरल होण्याची शक्यता असते असं मी नाही, यूट्यूबचं अल्गोरिदम म्हणतं. <laughs> भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच आणखी एका भन्नाट व्हिडिओमध्ये. Bye for now.